शेतकरी असो या विधवा असो किंवा अपंग असो, निराधार असो, कोणी असलं तरी आम्ही भाऊसाठी जीव द्यायला तयार आहे. दारूचं जर वेतन हे करायचं म्हणजे वाढवायचं असेल, भाव वाढवायचे असेल तर तुम्ही तात्काळ निर्णय घेता, पण आज हा जगाचा पोशिंदा आहे, याचं तुम्ही काय करणार?
एकरावर पाच क्विंटल उत्पन्नावर हजार रुपये जरी शासनाचा भाव कमी भेटला असेल तर पाचशे कोटीची लूट फक्त भातकुली तालुक्यातून शासनानं केलेली आहे. म्हणून शासन कर्जमाफी जरी देईल तरी त्या काही शेतकऱ्यावर उपकार करणार नाही.
म्हणजे त्या पोशिंद्याची काळजीपूर्वक जाणीव तो एकटा माणूस घेत आहे ह्या देशात. ह्या देशात फक्त एकटा आमदार नाही आहे.
असेल आज आम्ही बाहेर तडी बॉम्ब फोडले, पण उद्या होऊ शकते आम्ही विधानसभेत बॉम्ब फोडू, उद्या होऊ शकते आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात फोडू.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रहार संघटनेचा विजय असो, प्रहार संघटनेचा विजय असो. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरती पाय.
भाऊ उपोषणाला बसले हे बरोबर आहे, पण काही काही आमदारांचं असं म्हणणं आहे की नाही भाऊ फक्त एक लोकांची ब समस्या जाणून म्हणजे आ आपल्या निवडणुकीच्या संदर्भात हे करतात काही. पण माझं काही आमदारांना हे म्हणणं आहे की तुम्ही जर खरोखर करत असाल, भाऊची जर तुम्ही हे खरोखर हे करत असाल तर तुम्ही एक दिवस तरी उपाशी राहून दाखवा, त्यानंतर आम्ही म्हणू की खरोखर तुम्ही एक खरोखर तळामळातला शेतकऱ्याचा कार्यकर्ता आहे म्हणून आम्ही ओळखू. पण आज जो माणूस शेतकऱ्याची दखल घेत आहे, शेतकऱ्याचा जो जगाचा पोशिंदा आहे त्या पोशिंदा म्हणजे त्या पोशिंद्याची काळजीपूर्वक जाणीव तो एकटा माणूस घेत आहे ह्या देशात. ह्या देशात फक्त एकटा आमदार नाही आहे की ह्या देशात असं संसदमध्ये एकटा आमदार नाही की जो फक्त शेतकऱ्यासाठी भांडू शकते म्हणून. त्यामध्ये एवढे आमदार आहात, एवढे खासदार आहे, पण आजपर्यंत कुठला आमदार खासदार प्रश्न उचलू शकला नाही. पण माझं असं म्हणणं आहे की आज खरोखर जर बच्चू भाऊ जर कशानं काही जर बच्चू भाऊला क झालं, थोडंफार जरी झालं तरी आम्ही आज प्रशासनाच्या इथं म्हणजे ठासून सांगत आहे की जेव्हा तुम्ही कुठल्याही प्रकारचा निर्णय घेता, दारूसाठी घेता की नाही, संसदमध्ये तुम्ही लगेच बिल पास करता की कुठल्याही या दारूचं जर वेतन हे करायचं म्हणजे वाढवायचं असेल, भाव वाढवायचे असेल तर तुम्ही तात्काळ निर्णय घेता, पण आज हा जगाचा पोशिंदा आहे, याचं तुम्ही काय करणार? याची कर्जमाफी तुम्ही बोलले केव्हा देणार? पण अगर तुम्ही जर आता ह्या दोन दिवसात जर तुम्ही आम्हाला ह्या याच्या गोष्टीवर निर्णय दिला नाही तर आम्ही प्रत्येक अपंग, प्रत्येक शेतकरी आम्ही करू आणि कुठे करू हे आम्ही प्रशासनाला सांगणार नाही.
आम्ही आता उद्यापासून ठाम निर्णय घेणार आहे. ह्या गोष्टीवर आम्ही आज भातकुली तहसीलवर आलो. आज आम्ही आमचं जे आंदोलन होतं भातकुली तहसीलवर केलं, पण उद्यापासून आम्ही आंदोलन, तीव्र आंदोलन आमचं भातकुली तालुक्यात कशा पद्धतीनं हे आम्ही आज सांगू शकणार नाही. पण आम्ही प्रशासनाला बिलकुल तातडीनं सांगत आहे की तुम्ही दोन दिवसात हे दखल घ्या, अन्यथा भाऊच्या केसाला जरी धक्का लागला, केसाला जरी काही झालं तर आम्ही सरकारचा बिलकुल हे करणार नाही. आम्ही ज्या पद्धतीनं भांडायला तयार आहे त्या पद्धतीनं भांडायला तयार आहोत. शेतकरी असो या विधवा असो किंवा अपंग असो, निराधार असो, कोणी असलं तरी आम्ही भाऊसाठी जीव द्यायला तयार आहे.
शेतकऱ्याच्या भाववाढ म्हणजे आता भातकुली तालुक्याचा विषय जर घेतला तर भातकुली तालुक्यातच एक लाख एकर जमीन आहे आणि जर एका एकरावर पाच क्विंटल उत्पन्नावर हजार रुपये जरी शासनाचा भाव कमी भेटला असेल तर पाचशे कोटीची लूट फक्त भातकुली तालुक्यातून शासनानं केलेली आहे. म्हणून पाच हजार कोटीची लूट शासनानं केलेली आहे. म्हणून शासन कर्जमाफी जरी देईल तरी त्या काही शेतकऱ्यावर उपकार करणार नाही. हे शेतकऱ्याचे पैसे आहे, त्यांना द्यावेच लागणार आहे.
निवडणुकीच्या वेळेस महायुती सरकारनं एक वचननामा होता त्यांचा की शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करू, शेतमालाला भाव देऊ, सोयाबीनला सहा हजार भाव देऊ. पण या एकाही मुद्द्यावर शासनाने ग- गांभीर्य घेतलं नाही आणि कर्जमाफी पण केली नाही, भाव पण दिला नाही. त्यासाठी <clears throat> गेल्या पाच दिवसापासून माननीय बच्चूभाऊ मोझरी येथे उपोषणाला बसले आहे. त्यानिमित्त आम्ही भातकुली तालुक्यातील समस्त शेतकरी आज भातकुली तहसील कार्यालयावर येऊन एक तहसील कार्यालयावर चढून आम्ही एक शांततेच्या मार्गानं, गांधीगिरीच्या मार्गानं आंदोलन करत आहे. आज फक्त आम्ही सुतळी बॉम्ब फोडला आहे, पण आता उद्या परवा दोन तीन दिवसात जर या आंदोलनाची किंवा या बच्चूभाऊच्या उपोषणाची दखल शासनानं घेतली नाही तर पुढचं आंदोलन हे आमचं गां भगतसिंगच्या मार्गावरचं असेल. आज आम्ही बाहेर सुतळी बॉम्ब फोडले, पण उद्या होऊ शकते आम्ही विधानसभेत बॉम्ब फोडू, सुतळी बॉम्ब फोडू, उद्या होऊ शकते आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात फोडू. आता पुढचं पुढचं जे आंदोलन राहील हे एकदम आक्रमक राहील आमचं.
प्रतिक्रिया आहे.
बरोबर आहे का? कारण की ज्या दिवशी भाऊ उपोषणाला बसले होते त्या दिवसाच्या आणि आजच्या पाचव्या दिवसात भाऊचं जवळपास पाच किलो वजन कमी झालेलं आहे अशी डॉक्टरची माहिती आहे. आणि त्यांचा बी पी पण वाढत आहे. त्यांना बी पीच्या गोळ्या होत्या, त्या गोळ्या पण त्यांनी बंद केलेल्या आहे आणि त्यांना तेरा तारखेपर्यंत अल्टिमेटम दिला आहे. सरकारनं जर तेरा तारखेपर्यंत मागण्या पूर्ण केल्या नाही तर ते पाणी पण बंद करणार आहे तेरा तारखेच्या नंतर.